नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता, मोठी बातमी, स्पेशल रिपोर्ट. शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी येणार हा प्रश्न सध्या महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांच्या मनात आहे. कारण डिसेंबर महिना जवळपास संपत आलेला आहे. मात्र अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयाचा हप्ता जमा झालेला नाही. यामुळे शेतकरी वर्गात चिंता आणि संभ्रम. सर्वात आधी ही महत्त्वाची माहिती समजून घ्या. शेतकरी योजना ही केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेला पूरक अशी योजना आहे. या योजनेअंतर्गत पी एम किसानचे सहा हजार रुपये आणि महाराष्ट्र सरकारकडून मिळणारे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. नमो शेतकरी योजनेचा दरवर्षी तीन हप्त्यामध्ये दोन दोन हजार असा लाभ दिला जातो. सध्या चर्चा आहे आठव्या हप्त्याची. आठवा हप्ता अजून का आलेला नाही? यामागे सर्वात मोठं कारण म्हणजे सरकारचं हिवाळी अधिवेशन. हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे अनेक आर्थिक फाईल्स, निधी वितरणाचे प्रस्ताव आणि अंतिम मंजुरी प्रक्रिया थोडी उशिराने पूर्ण होत आहे. यामुळेच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता ठरलेल्या वेळेत जमा होऊ शकला नाही. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे, हप्ता रद्द झालेला नाही, योजना बंद झालेली नाही. फक्त प्रशासकीय कारणामुळे उशीर झालेला आहे. आठवा हप्ता नेमका कधी येण्याची शक्यता आहे? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. मात्र सरकारकडून अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. यामुळे सोशल मीडियावर फिरणाऱ्या खोट्या तारखा, फेक मेसेज आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्या कारणामुळे हप्ता अडकतो? वेळ हप्ता वेळेवर येऊनही खात्यात जमा होत नाही. त्यामागचे मुख्य कारण म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे, ई के वाय सी अपूर्ण असणे, N P C I link नसणे, बँक खात्यात तांत्रिक त्रुटी, पी एम किसान डेटामध्ये चूक. यापैकी एक जरी अडचण असेल तर हप्ता अडकू शकतो. शेतकऱ्यांनी आत्ताच काय करावं? पी एम किसान पोर्टलवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटस तपासा. आधार कार्ड बँक लिंक आहे का? ई के वाय सी पूर्ण आहे का? एन पी सी आय सक्रिय आहे का? हे नक एकदा नक्की तपासा. जवळच्या सी एस सी केंद्रात किंवा तहसील कार्यालयात माहिती घेऊ शकता. हप्ता जमा होताच मोबाईलवर एस एम एस येतो, याकडेही लक्ष ठेवा. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता उशिरा येतोय, पण नक्की येणार. हिवाळी अधिवेशनामुळे थोडा विलंब झाला असला तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. दोन हप्ता लवकरच खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्या काही अडचणी असल्या तर मी त्यावर नक्कीच पुढील व्हिडिओ अपलोड करेल. धन्यवाद.